राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या व ठळक बातम्या. शेतकऱ्यांना दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज देणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. येत्या पाच वर्षात टप्प्याटप्प्याने वीज बिलही होणार कमी. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या पाच वर्षामध्ये राज्यात सामान्य नागरिकांचे वीज बिलही दरवर्षी कमी होणार, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकरी कर्जमाफीवरून महायुती सरकार विरोधात एल्गार, काँग्रेस शेतकरी संघटना आक्रमक. कृषीमंत्री कोकाटेंच्या दारामध्ये बच्चू कडूंनी पेटविली मशाल. महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य हमीभाव द्यावा, यासाठी बच्चू कडू यांनी कृषीमंत्री कोकाटेंच्या घरासमोर मशाल पेटवून केले आंदोलन. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होत आहे. आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असून पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी तीस एप्रिलपूर्वी फार्मर I D card बनवावे लागेल, अशा सूचना शासनामार्फत देण्यात आल्या असून फार्मर I D काढलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आजचा हवामान अंदाज. राज्यातील पंधरा जिल्ह्यांना पावसाचा इशारा. भारतीय हवामान खात्याची माहिती. आजपासून सतरा एप्रिल दरम्यान वादळी वारे आणि अवकाळी पाऊस बरसणार. उच्च तापमान आणि जास्त आर्द्रतेमुळे वातावरणात स्थानिक अस्थिरता निर्माण झाली असून मराठवाड्यातील काही जिल्हे आणि विदर्भामध्ये हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तविली आहे. दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटींचे अर्थसहाय्य वितरित. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मागील वर्षी नुकसान झालेल्या शेती पिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना पंधरा दिवसाच्या आत सत्याहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. ई केवायसी करा अन्यथा धान्य विसरा, शिधापत्रिका धारकांना प्रशासनाने केले आवाहन. राज्यात रेशन कार्ड धारकांना घरबसल्या ई केवायसी करण्यासाठी केंद्र सरकारने मेरा ई केवायसी ॲप सुरू केले असून लाभार्थ्यांना तीस एप्रिलपर्यंत ई केवायसी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. एक रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. आजपासून पीक विमा पडणार खात्यावर. तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपये मिळणार शेतकऱ्यांना. अखेर प्रशासनाकडून हे पैसे जमा होण्याची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विम्याची रक्कम जमा होण्यात आता सुरुवात झाली आहे.
यंदा देशभरामध्ये सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस, स्कायमेटचा अंदाज. यंदा देशभरामध्ये सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस होईल असा अंदाज स्कायमेटने वर्तविला असून जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून समाधानकारक राहणार असून महाराष्ट्रात समाधानकारक पाऊस पडेल असा अंदाज स्कायमेटने वर्तविला आहे. अतिवृष्टी गारपिटांचे पन्नास कोटी रुपये तलाठी ग्रामसेवकांनी हडपले. जालन्यात तहसीलदारांचे लॉग इन पासवर्डचा गैरवापर. बीड नगरमधील नावे जालन्यामध्ये घुसवली. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड. गतवर्षीच्या तुलनेत तब्बल दोन लाख हेक्टर क्षेत्र वाढले. गतवर्षी कांद्याला समाधानकारक भाव मिळत असल्यामुळे यावर्षी राज्यात कांदा लागवडीचे क्षेत्र वाढले असून सर्वाधिक कांदा लागवडीचे क्षेत्र नाशिक जिल्ह्यामध्ये आहे.